Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महावितरण पुसद कार्यालयाच्या निष्क्रिय कारभाराला कंटाळून संतप्त नागरिकांचा कार्यालयावर धडक मोर्चा, घोषणाबाजी करीत व्यक्त केला जाहीर निषेध. पुसद महावितरण कार्यालयाच्या निष्क्रिय कारभाराला कंटाळून मधुकर नगर येथील संतप्त झालेल्या नागरिकांनी दिनांक दोन जुलै रोजी रात्री नऊ वाजता थेट महावितरण कार्यालय गाठले आणि संतप्त मधुकर नगरवासियांनी घोषणाबाजी करीत पुसद महावितरण कार्यालयाचा जाहीर निषेध केला आहे. त्याबाबत सविस्तर असे की मागील अनेक महिन्यांपासून मधुकर नगर येथील रोहित्रातील उपकरण हे निकामी झाल्याने परिसरात वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत आहे. याबाबत महावितरण कार्यालय येथे तक्रार नोंदवण्यासाठी फोन लावला असता संबंधित कर्मचारी हे फोनसुद्धा उचलत नाहीत आणि कशीबशी तक्रार नोंदवण्यात आली तरी चार ते पाच तास रोहित्राकडे येत नाहीत. त्यामुळे सदर परिसरातील नागरिकांना अंधारातच रात्र काढावी लागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून सदर परिसर हे शेत शिवारालगत असल्याने परिसरात विषारी जीवजंतू निघत असतात. रात्रीच्या वेळी परिसरात अंधाराचे साम्राज्य असल्याने एखादी जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न महावितरण कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांना विचारला आहे. महावितरण कर्मचाऱ्यांचा असा भोंगळ कारभार हे अनेक महिन्यांपासून सुरू असल्याने परिसरातील नागरिक हे संतप्त झालेत व थेट महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढून महावितरण कार्यालयाचा निष्क्रिय कारभाराविरुद्ध घोषणाबाजी करीत निषेध नोंदवला. सदर प्रकरणाची माहिती संबंधित अधिकारी यांना मिळताच ते सदर ठिकाणी हजर झालेत, परंतु नागरिकांच्या एकही प्रश्नांचं उत्तर समाधानकारक त्यांना देता आले नाही व उडवाउडवीचे उत्तर देऊन त्यांनी पळ काढला, हे विशेष. त्यामुळे मोदी सरकारच्या डिजिटल इंडियातील सेवा अशीच का, हा सुद्धा गंभीर प्रश्न आहे. महावितरण कार्यालय पुसद यांनी वेळीच नागरिकांच्या समस्या जाणून योग्य उपाययोजना करून मधुकर नगर परिसरातील वीज पुरवठा सुरळीत करून द्यावा आणि नागरिकांची समस्या सोडवावी, अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी मधुकर नगर येथील सामाजिक कार्यकर्ता दत्ताभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वात असंख्य नागरिक उपस्थित होते. आता याबाबत महावितरण कार्यालयाची काय भूमिका असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. Mukabla news twenty फोरसाठी प्रतिनिधी मोहम्मद अझीम, पुसद.
महावितरण प्रशासन मुर्दाबाद, महावितरण प्रशासन
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
महावितरण प्रशासन एमएससीबी डिपार्टमेंट. ही मोदीची डिजिटल इंडिया, जरासं वारं पाणी आलं की लाईन गायब आणि फाईव्ह ट्रिलियन डॉलरचा देश महासत्ता होणार आहे म्हणते. याचे झाडं काटासाठी कमिशन खायले, डिप्या बसवासाठी कमिशन खायले आणि काय करायले फाईव्ह ट्रिलियन डॉलर महासत्ता होणार म्हणते देश. अशाने होणार नाही देश. लाईन वारं पाणी आलं जरासं की लाईन गायब.
गाडो कुठून आले?
मधुकरनगरमधून.
काय समस्या काय आहे तुमची?
समस्या आहे, पंधरा दिवसापासून एक फ्यूज नाही आहे. पाच घंट्यापासून पूर्ण डीपी बंद आहे. तिथला मेंटेनन्सचा जे कर्मचारी आहे ग्रामपंचायतचा, दोन फ्यूज चालू असताना त्यानं सुद्धा ते डीपी सर्वच फ्यूज गिव्ज सर्व काढून फेकून दिले.
तिन्ही गाडी
शिवीगाळी करत आहे. ते म्हणते मी माझ्या घरात नाही तर तुमच्या घरात नाही, तुमच्या घरात असली तर मी टाकून देत नाही.
आणि लाईन म्हणा
डीपीवर कोण येते, मी डीपीवर दगड घालतो.
कोण आहे ते सांगणार भाऊ?
राणे राणे हो.
राणे. एम एस सी बी महावितरण कार्यालयाचे कर्मचारी आहेत का ते?
नाही नाही नाही.
नाही, ग्रामपंचायतचे कार्या कार्यालयाचे मग कर्मचारी आहे ते.
आणि एम एस सी बी वाले तर एम एस सी बी वाले आमचे आतापर्यंत लाईनच लाईनमन पाहिलाच नाही आम्ही तिकडं आलेला.
एम एस सी बी वाले फोन लावतो आम्ही तर उचलत नाही.
म्हणजे नऊ दहा दिवस झाले आम्ही कंप्लेंट करायलो, लाईनमन ड्युटीवर हजर नाही, येत नाही. केबल जळलेले आता आठ दिवसापासून प्रायव्हेट माणसाच्या हाताने काम करून घेतात आणि त्याच्यात चालली आली लाईन.
हे जे आज तुम्ही इथं आलेले आहे तर याबाबत तुम्ही आता कोणतेही वरिष्ठ अधिकारी एम एस सी बी कार्यालयाचे यांच्याशी आपलं बोलणं झालेलं आहे का?
नाही नाही, कोणतेच नाही,
कोणत्या तिथं
नाही नाही,
फोन नाही उचलायले, काहीच नाही, कोणी हजर नाही, खाली आहे ऑफिस, सर्व खाली आहे.
कार्यालयात कोणी नाही, रिकाम टेकडं कार्यालय आहे.
मग आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आता आम्ही उद्या उपोषणाला बसणार इथं,
उपोषणाला
तुमचे समस्याचा जर
उद्या उपोषणाला बसणार.
हे आंदोलन मांडणार.
समाधान झाला नाही तर उपोषणाला बसणार आहे.
झालं नाही तर आम्ही उपोषणालाच बसणार. आमच्या समस्याचं समाधान नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणार. कारण लेकराचे आता हे विद्यार्थी आता याच्या परीक्षा आलेल्या आता पोलीसच्या जवळ, ते लेखी परीक्षेची तयारी करावी, ते अंधारात काय करणार आता ते?
दहा दिवसापासून लाईट गेल्यावर पोलीस भरतीचा अभ्यास कुठून होणार आहे? सात तारखेला पोलीस भरतीचा पेपर आहे.
समोर ये, समोर ये, समोर ये.
सात तारखेला आमचा पोलीस भरतीचा पेपर आहे मीरा भाईंदर मुंबईचा. आणि त्या दहा दिवसापासून लाईट घातली, रातच्या अभ्यास होईना काही नाही, तर या एम एस सी बीचं करायचं काय आम्ही?
बिलं तर सर्व टायमावर घेतात, बिलं टायमावर, मेंटेनन्स सगळं टायमावर, आणि तरी पण लाईन नाही, वीज पुरवठा बरोबर नाही करायले.
ऑफिसला आला तर कर्मचारी नाही.
हो दे एकदा घोषणा.
मग या
नमस्कार सर, मी Mukabla news twenty फोरकडून मोहम्मद अझीम आहे. तर सर, हे जे रात्रीच्या वेळेस आपल्या नियमानुसार समजा जे कर्मचारी जे उपस्थित राहतात, तर आज इथं एक घंट्यापासून एवढे प लोक जे आहेत ते आलेले आहे, परंतु इथं एकही कर्मचारी उपलब्ध नाही.
कर्मचारी इथे उपलब्ध नाही, कर्मचारी ड्युटीवर आहेत. फ्यूज कॉल सेंटर आता वादळवारा झाल्यामुळे फ्यूज कॉल जास्त आहेत. दोन माणसं जे आहेत ते आता ड्युटीवरच आहेत.
असं जर असेल तर कोणताही व्यक्ती जर समस्या घेऊन जर इथं आला तर ते कोणाशी बोलणार?
नाही तर आता जर तुम्ही सांगितलं आता इथे नाही तर मी आलो ना आता इथे परत हे केल्यानंतर.
नाही, परंतु सर आम्ही
एक दीड घंटा
कर्मचारी जे आहेत कर्मचारी लाईनवरच आहेत.
कर्मचारीचं
कर्मचारीची कसं आहे, पूर्णच्या पूर्ण कर्मचारी राहत नाही. जे फ्यूजकॉलचे कर्मचारी आहेत ते अजूनही ड्युटीवरच आहेत.
हे बघा कसं आहे की ज
थांब,
जनतेचं जे म्हणणं आहे तर त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसारच मी आपणास विचारत आहो की
आता माझ्या कर्मचाऱ्याच्या मिळ- मिळालेल्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगतोय, कर्मचारी जे आहेत ते ड्युटीवरच आहेत.
तीन घंट्यापासून करीत आहोत, दोन घंट्यापासून.
आता तुम्हाला फोन केला ना, तुमच्यापुढेच मी फोन केला.
म्हणजे इथं इथं जे ऑफिसला उपस्थित राहणार कर्मचारी कोणता आपला?
फ्यूजकॉलचे लोक आहेत आता ते फ्यूजकॉलचे इथं ते परत फ्यूजकॉल जास्त असल्यामुळे ते याच्यावर गेलेले आहेत.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.